घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.
श्री सुहास बाबर, त्यानंतर श्री विलास भुमरे, त्यानंतर श्री भोये हरिश्चंद्र.
मी
माझे वडील स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर, माझी आई, या दोघांचं स्मरण करतो. खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातल्या सर्व जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मी सुहास शोभा अनिल भाऊ बाबर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. सर्व सदस्यांचं या ठिकाणी आभार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
श्री हरिश्चंद्र भोये, श्री अतुल बाबा भोसले, त्यानंतर श्री देवराव भोंगळे.
दोन मिनिटं. मी
मा माझे गुरुवर्य कैलासवासी माधवराव काने, कैलासवासी वसंतराव पटवर्धन यांना वंदन करतो. मी हरिश्चंद्र शेवंती सखाराम भोये एकशे एकोणतीस विक्रमगडा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राह राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय आदिवासी.
श्री अतुल बाबा भोसले, श्री देवराव भोंगळे आणि त्यानंतर श्री रामदास मसराम.
मी
मी अतुल उत्तराताई सुरेशराव भोसले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री देवराव भोसले, श्री रामदास मसराम.
मी
मी देवराव गिरजाबाई विठोबा भोंगळे राजुरा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय सेवालाल, जय सेवा, जय भीम. नमस्कार.
श्री रामदास मसराम, डॉक्टर अशोकराव माने आणि त्यानंतर श्री संजय मेश्राम.
मी
सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, भगवान बिरसा मुंडा, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मी रामदास मानकुबाई मडूजी मसराम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा राखीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय सेवा, जय शिवराय, जय संविधान, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर अशोकराव माने, श्री संजय मेश्राम, श्री राजेश मोरे.
मी
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी अभिवादन करतो. मी दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, अशोकराव हौसाबाई कोंडीराव माने हातकणंगले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री संजय मेश्राम, श्री राजेश मोरे आणि त्यानंतर श्री अनिल मांगुळकर.
मी
भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्रिवार अभिवादन करतो. मी संजय रजनी नारायणराव मेश्राम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्ण स्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारत भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्ण पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजेश मोरे, त्यानंतर श्री अनिल मांगुळकर आणि त्यानंतर श्री शंकर मांडेकर.
मी
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, हृदय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि माझ्या आई वडिलांना वंदन करून या महाराष्ट्र राज्याचे मुख्य पक्षाचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माझे लोकसभेचे लाडके खासदार, कार्यसम्राट खासदार आणि किंग मेकर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने मी कल्याण ग्रामीण विधानसभा एकशे चव्वेचाळीस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी राजेश गोवर्धन मोरे राजेश मी राजेश वालुआई गोवर्धन मोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री अनिल मांगुळकर, श्री शंकर मांडेकर आणि त्यानंतर श्री उमेश यावलकर.
मी
छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय जवाहरलालजी दर्डा उपाख्य बाबूजी यांना अभिवादन करतो. मी अनिल शंकरराव उर्फ कमलाबाई शंकरराव मांगुळकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो. गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. मतदारसंघातील सर्व मतदारांचे आभार. जय संविधान.
श्री शंकर मांडेकर, श्री उमेश यावलकर.
मी.
आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, युवराज धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी शंकर सुमन हिरामन मांडेकर, दोनशे तीन भोर राजगड मुळशी या विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी कर्तव्य हाती घेत घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.
श्री उमेश यावलकर, त्यानंतर श्री हेमंत रासने, त्यानंतर श्री गजानन लवटे.
मी.
मी उमेश उर्फ चंदू आत्मारामजी यावलकर मोर्शी वरुड मतदारसंघातून विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.
श्री हेमंत रासने, श्री गजानन लवटे आणि त्यानंतर श्री विठ्ठल लंघे.
मी.
जय गणेश, जय श्रीराम. मी हेमंत ज्योती नारायण रासने विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री गजानन लवटे, श्री विठ्ठल लंघे, त्यानंतर श्री राजेश वानखडे.
मी.
मी गजानन पार्वती मोतीरामजी लवटे दर्यापूर अंजनगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून असले निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
श्री विठ्ठल लंघे, श्री राजेश वानखडे आणि त्यानंतर श्री किशन वानखडे.
दहा राहिले.
मी
मी विठ्ठलराव सुलोचनाबाई वकीलराव लंघे दोनशे एकवीस नेवासा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
इलेक्शन, स्पीकर इलेक्शन, स्पीकर इलेक्शन ते सांगतील, ते ठरलं नाही अजून. लंघे, लंघे ना, लंघे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजेश वानखडे, श्री किशन वानखेडे, श्री सुमित वानखेडे,
मी
मी राजेश विमल श्रीरामजी वानखडे एकोणतीस तिवसा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.
श्री किशन वानखेडे, श्री सुमित वानखेडे.
मी
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महापुरुषांनी महाराष्ट्र नव्हे देश घडविला अशा राष्ट्र महापुरुषांना, राष्ट्रमाता राजमातांना व राष्ट्रसंतांना प्रथमतः वंदन. उमरखेड विधानसभा मतदारसंघातील प्रिय मतदार बांधव, मतदार भगिनी, भाजप कार्यकर्ता, पदाधिकारी व नेता मंडळी, भारताचे लोकप्रिय माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने मी किसन अनुसया मारुती वानखेडे उमरखेड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय सेवालाल, जय बिरसा मुंडा, जय मल्हार, जय भीम, जय रविदास, जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
श्री सुमित वानखेडे, राजेश विटेकर, श्री वरुण सरदेसाई.
श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या चारशेव्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो.
मी
श्री संतभूमी आर्वीतील सर्व संत महात्म्यांच्या चरणी लीन होऊन मी सुमित पौर्णिमा किशोरराव वानखेडे चौवेचाळीस आर्वी विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सेवा, जय सेवालाल महाराज.
श्री राजेश विटेकर, श्री किरण सामंत, श्री महेश सावंत, श्री प्रवीण स्वामी.
मी
मी राजेश निर्मला व गजराबाई उत्तमराव विटेकर श्री साईबाबा जन्मस्थान असलेल्या अठ्ठ्याण्णव पाथरी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेल आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री किरण सामंत, श्री महेश सावंत, श्री प्रवीण स्वामी.
मी
मी किरण रवींद्र स्वरूपा रवींद्र सामंत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
मी
मी महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी महेश जयश्री बळीराम सावंत दादर माहीम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री प्रवीण स्वामी, श्री सुनील शेळके, श्री उत्तमराव जानकर.
मी
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, कुलदैवत श्री वीरभद्रेश्वर, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज,
सगळे झाले.
नशीबवान आहे.
जगातल्या पहिल्या संसदेचे निर्माते महात्मा बसवेश्वर, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच महाराष्ट्र आणि भारत देश घडवणाऱ्या सर्व महामानवांना, महामातांना वंदन.
नाही,
माझे गुरु, माझे आजोबा कैलासवासी कासय्या स्वामी गुरुजी, माझे आई वडील, तमाम उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील जनतेला विनम्र अभिवादन.
राहिले उद्या.
मी प्रवीण प्रभावती वीरभद्रय्या स्वामी उमरगा लोहारा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्षीने शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवा, जय भीम, जय संविधान.
घेऊ
पाच सहा पाच सहा राहील.
घेऊ दादा, जरा शांतता. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सोमवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल. सदर दिवसाच्या कामकाजाचा क्रम सचि सचिवालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.